काय? तर धर्माची सोपी व्याख्या सांगतो महाराज. धर्म कशाला म्हणायचं? धर्माच्या संबंधानं अनेक व्याख्या केल्या गेल्या. अहिंसा परमो धर्म, अहिंसा हे परमधर्म आहे. दुसरी एक व्याख्या आहे, नाही सत्यात परो धर्म, सत्यासारखा महान धर्म या जगात दुसरा कोणता नाही. सत्य हा सगळ्यात महान धर्म आहे. पण सत्य म्हणजे काय? सत्यपदाची व्याख्या करत असताना तुम्ही सत्य कोणाला म्हणणार? तर सत्यपदाची व्याख्या करत असताना आद्य गुरु शंकराचार्यांनी असं म्हटलं, यद रूपेण यन्निश्चितम तद्रूपं न व्यभिचरति तत् सत्यम. जी वस्तू ज्या रूपाने नामाने निश्चित झाली तिला कालत्रही बाधा होत नाही, कुठल्याही कालामध्ये तिचा नाश होत नाही, त्याला काय म्हणा? सत्य म्हणा. आणि ते सत्य म्हणजे काय आहे? धर्म. धर्म कशाला म्हणायचं? जे या जगामध्ये सत्य आहे त्यालाच काय म्हणा? धर्म म्हणा. आणि धर्म सत्य काय आहे? तर कुठल्याही कालामध्ये त्याचा बाध होत नाही, त्याचा नाश होत नाही, त्याला काय म्हणा? सत्य म्हणा. मग असं सत्य काय आहे या जगामध्ये? तर संत साहित्यामध्ये असं सांगितलं, एकमेव भगवान परमात्मा आणि भगवान परमात्म्याचं नाव याच्या पलीकडे जगात सत्य काहीच नाही. तुम्ही या डोळ्यांना जे जे पाहाल ना, जे जे देखणे सकळ ते हे स्वप्नीचे मृगजळ, म्हणून चित्ती चरण कमळ रखुमादेवी वर विठ्ठलाचे. आहे का नाही? जे तुम्ही या नजरेनं पाहाल हे सगळं कसं आहे? खोटं आहे महाराज. आणि एकमेव भगवान परमात्मा या जगामध्ये काय आहे? सत्य आहे.